संपूर्ण जगाला अहिंसेचा संदेश देणाऱ्या राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची पुण्यतिथी आज विविध उपक्रमांनी पार पडली. Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं वरुण तीर्थ वेस इथल्या राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तर भाजपच्या वतीनं टेंबलाई टेकडी परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आलं.
देशाच्या स्वातंत्र्यलढ्यात अतुलनीय भूमिका बजावणारे, संपूर्ण जगाला सत्य आणि अहिंसेचा मार्ग दाखवणारे राष्ट्रपिता मोहनदास करमचंद गांधी यांची आज पुण्यतिथी. या निमित्त ठिकठिकाणी महात्मा गांधीजींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. देशातील सर्व जाती धर्माच्या लोकांना स्वातंत्र्य प्राप्तीसाठी एकत्रित आणून महात्मा गांधीजींनी राष्ट्रीय एकात्मता निर्माण केली. आजही त्यांच्या विचाराची देशाला गरज आहे, असं मनोगत ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांनी व्यक्त केलं. कोल्हापुरातील पापाची तिकटी इथल्या महात्मा गांधीजींच्या पुतळ्याला अभिवादन करताना ते बोलत होते. पश्चिम महाराष्ट्रातील महात्मा गांधीजींचा पहिला पुतळा पापाची तिकटी इथं सव्वीस जानेवारी एकोणीसशे एक्कावन्न रोजी महात्मा गांधी प्रतिमा स्मारक समितीच्या वतीनं उभारण्यात आला होता. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण झालं होतं. हा पुतळा पिढ्यानपिढ्या विचारांची प्रेरणा देत राहील, असंही ॲडव्होकेट पठाडे म्हणाले. यावेळी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक स्नेहलता नरवणे, एक्साईजचे इन्स्पेक्टर समीर पाटील, परिवर्तन संस्थेचे अध्यक्ष अमोल कुरणे, खंडोबा तालमीचे शेखर पवार, चंद्रकांत दिंडे, सकल मराठाचे संजय साळोखे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. वरुण तीर्थ वेस इथल्या महात्मा गांधीजींच्या पुतळ्याला महापालिकेचे सहाय्यक आयुक्त संजय सरनाईक यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी अभियंता महादेव फुलारी, अक्षय आटकर, अनिरुद्ध कोरडे, कॉम्रेड चंद्रकांत यादव, दगडू पाटील, राजू मगदूम, शिरीष गायकवाड, मोहन सूर्यवंशी यांच्यासह महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. भाजप पंचायत राज आणि ग्रामविकास विभागाच्या वतीनं टेंबलाई टेकडी परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसंच महापालिका सफाई कर्मचाऱ्यांच्या सहकार्यानं टेंबलाई मंदिर आणि टेकडीची स्वच्छता करण्यात आली. या स्वच्छता मोहिमेतून दोन ट्रॉली कचरा गोळा करण्यात आला. त्यामध्ये शेखर जाधव, विजय सूर्यवंशी, उदय पोवार, किरण तासगावे, संतोष कदम, मानसिंग पाटील, रवींद्र मुदकी, संतोष सूर्यवंशी, नूतन मुदकी, अलका जगदाळे, जयराज निंबाळकर यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते. या स्वच्छता मोहिमेमुळे टेंबलाई टेकडी परिसराचं रुपडं पालटून गेलंय.